हाय, आता आपण करंजी बनवणार आहोत. करंजीसाठी लागणारे पीठ आम्ही आता मळून घेत आहोत. एक किलो मैदा घेतला आहे.
चार चार वाजले.
चार वाटी तूप आहे. तूप गरम केलंय. आता याच्यामध्ये मिक्स करून छानपैकी मळून घेऊया. करंजीसाठी लागणारे साहित्य आम्ही भाजून घेतलेले आहे. चारोळी भाजून घेतले आहे. याच्यामध्ये तीळ, खसखस आणि मनुका हे गरम करून घेतले आहे.
मीठ.
खोबरा भाजून घेतले आहे आणि काजू बदाम हे पण आम्ही भाजून वगैरे घेतले आहे. रवा देखील आमचा भाजून रेडी झालेला आहे. असा लालसर खरपूस रंगाचा येईपर्यंत भाजायचा व्यवस्थित. आता छानपैकी पीठ मस्त मळून घेऊया आणि अर्धा तास भिजत ठेवूया. करंजीसाठी आम्ही रवा भाजायला घेतला आहे. आधी थोडा गरम करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर तूप टाकून चांगला असा लाल होईपर्यंत फ्राय कर भाजून घ्यायचा. करंजीचं सारण तयार करून रेडी झालेलं आहे. आता आपण छान गोल गोल चकत्या करूया, छोट्या छोट्या चपात्या अशा, आणि त्याच्यामध्ये सारण भरून मस्तपैकी छान कट करून घेऊया. हे बघा, अशा करायच्या. मस्त चारी साईडने दाबून घ्यायचं व्यवस्थित. अशा कट करून अशा आम्ही केलेल्या आहोत. आणि तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये तळायला सुरुवात केली आहे. चांगले मस्त लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. चला आपण बाकीचे रेडी करूया.
हाय, हे बघा, आमच्या करंज्या रेडी झालेल्या आहेत. तशा खुसखुशीत आणि खमंग अशा लागतात खाताना. अशा लालसर आणि मस्त अशा तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेल्या आहेत. मस्त छान खायला तुम्ही पण या खायला.